नमस्कार मंडळी, नवरी मिळे हिटलरला तसेच फुलाला सुगंध मातीचा यासारख्या अनेक मालिकांमधून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली लोकप्रिय मराठी अभिनेत्री म्हणजेच भूमिजा पाटील. हिचा नुकताच साखरपुडा होऊन लग्न मोडण्याचा खुलासा तिने केला आहे. त्यामागचं कारण तिने सांगितलं आहे. जानेवारी दोन हजार तेवीस रोजी भूमिजाचा साखरपुडा झालेला. अभिनेत्रीने या खास क्षणाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. अभिनेत्रीने म्हटलंय की तो आणि तिचा होणारा नवरा आता वेगळे झालेले आहेत. सगळ्यांनाच माहिती होतं की साखरपुडा झालेला आहे आणि लग्नही होणार होतं. बऱ्याच लोकांना असंही वाटतंय की माझं लग्नही झालंय, पण दुर्दैवाने ते आता नाहीये, कारण आम्ही वेगळे झालो आहोत. हा माझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा निर्णय होता. मला खूप जास्त भीती वाटत होती की लोक काय म्हणतील. आता पुढे काय होईल याचीच जास्त भीती वाटत होती. लोक काय म्हणतील, आता काय होईल हा विचार मनात येत होता. त्या निर्णयाला माझ्या कुटुंबाकडून खूप मोठा पाठिंबा होता. लोक काय म्हणतील हा मुद्दाच आला नाही. तू ठाम आहेस का तर आम्ही तुझ्यासोबत आहोत. तुला त्रास होणार असेल तर आम्हाला ते बघवणार नाही, असं माझं कुटुंब म्हणालं. हा माझ्या आयुष्यातील खूपच मोठा निर्णय होता. तर मंडळी, भूमिजाने एका मुलाखतीत तिचं लग्न मोडण्याचा खुलासा केला आहे. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.